राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत. चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीला आजची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी पीक विम्यासंदर्भात आहे. आतापर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अखेर प्रतीक्षा संपण्याचे चिन्ह दिसत आहे. खरीप दोन हजार बावीस पासून ते नुकत्याच संपलेल्या रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस पर्यंतची सर्व प्रलंबित पिकं विमा भरपाईची रक्कम येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान स्वतः एका क्लिकवर ही रक्कम वितरित करणार असल्याची माहिती पुढे येते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जो काही संभ्रम होता तो आता दूर होण्याची शक्यता आहे. या बातमीबद्दल सविस्तर आढावा आणि नेमक्या काय सूचना देण्यात आल्या आहेत हे आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा उत्तर भारताकडे स्थिर आहे. बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येणारे बाष्प राज्यातही पाहायला मिळत आहेत. तसेच मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये एक कमी दाबाच्या पट्ट्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आज मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राकडेही काही प्रमाणात बाष्प पोहोचत आहेत, पण त्यामुळे सर्वदूर पाऊस अपेक्षित नाही. मात्र मध्य प्रदेशला लागून असलेल्या भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जवळून पाहिलं तर सध्या पावसाचे ढग गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये आणि पालघरमधील डहाणूच्या आसपासच्या भागांमध्ये दिसत आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सकाळी तर पावसाचे विशेष ढग दिसत नाहीयेत. येत्या चोवीस तासाचा विचार केला बीडचा दक्षिण भाग, धाराशिव, लातूर आणि त्याला लागून असलेला सोलापूर व नांदेडचा भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असू शकतो. यानंतर सोलापूरचा उर्वरित भाग, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली यांचे पूर्वेकडील भाग तसेच परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्येही मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणातील रायगड, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईच्या आसपासच्या परिसरातही हीच स्थिती राहील. अधूनमधून थोडा गडगडाट आणि एखाद्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडू शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या मध्य प्रदेशला लागून असलेल्या उत्तरेकडील भागांमध्येही थोडा गडगडाट आणि पावसाची शक्यता दिसते. या व्यतिरिक्त राहिलेले पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगरचे बरेचसे भाग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, धुळे, जळगाव, नंदुरबारच्या दक्षिणेकडील भाग, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडाफार गडगडाट होऊ शकतो. अन्यथा या भागांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही.
सध्याच्या हवामान अपडेटमध्ये इतकंच. यानंतर पाहूया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाचं अपडेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अनेक महिला लाभार्थ्यांना मिळालेला नाही. लाखो अर्ज पडताळणीखाली आली असल्याची माहिती महिला व बालविकास विभागानं दिली आहे. यामुळे कोण पात्र ठरणार आणि कोण अपात्र याबाबत संभ्रम निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर अर्ज छाननी आणि पडताळणीसाठी काही नवीन मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीनुसार लाभार्थी पात्रता आणि अपात्रतेचे निकष स्पष्ट करण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचा बदल वयाच्या निकषात आहे. ज्या लाभार्थ्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज केला त्यांचं वय एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण झालेलं नसेल तर त्यांना अपात्र केलं जाईल. तर ज्यांनी योजनेच्या वेब पोर्टलवरून अर्ज केलाय त्यांचं वय तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी एकवीस वर्ष पूर्ण झालेलं नसेल तर ते लाभार्थी पात्र अपात्र ठरतील. तसेच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्या लाभार्थ्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल त्यांनाही अपात्र केलं जाणार आहे. वयाची तपासणी करताना केवळ आधार कार्ड नाही तर अर्जासोबत जोडलेली इतर कागदपत्रही तपासली जातील आणि त्यात तफावत आढळल्यास अर्ज अपात्र होतील. कुटुंबाच्या व्याख्येवरूनही मोठा गोंधळ होता, तो आता स्पष्ट करण्यात आला आहे. एक रेशन कार्ड म्हणजेच एक कुटुंब असं गृहीत धरलं जाणार आहे. शासन निर्णयानुसार एकाच कुटुंबातील एक विवाहित आणि अविवाहित महिला लाभासाठी पात्र आहे. जर एका कुटुंबात एका रेशन कार्डवर यापेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर कुटुंबातील सदस्यांना विचारून कोणाला पात्र किंवा अपात्र करायचं हे ठरवलं जाईल. कधी काही उदाहरणं स्पष्ट करण्यात आली आहेत. एका कुटुंबातील सासू आणि सून किंवा दोन जावा, भाऊजाई आणि जाऊ लाभ घेत असतील तर त्यापैकी केवळ एकच महिला पात्र ठरेल. दोन विवाहित बहिणी एकाच कार्डवर लाभ घेत असतील तर त्यातील एक अपात्र होईल. ज्या लाभार्थ्यांनी योजना सुरू झाल्यावर रेशन कार्डमध्ये बदल केला असेल त्यांच्यासाठी जुन्या रेशन कार्डवरील कुटुंबांची संख्याच ग्राह्य धरली जाईल. या सर्व निकषानुसार सध्या पडताळणीची मोहीम सुरू आहे. जे लाभार्थी या पडताळणीत पात्र ठरतील त्यांना थकीत आणि चालू हप्ते मिळतील, मात्र जे अपात्र ठरतील त्यांचा लाभ बंद केला जाणार आहे. आणि आता सविस्तर बातमी पीक विम्याच्या महावितरणबद्दल. शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. खरीप दोन हजार बावीस पासून ते रब्बी हंगाम दोन हजार चोवीस ते पंचवीस पर्यंतची सर्व प्रकारची आणि सर्व हंगामातील प्रलंबित पीक विमा भरपाईची रक्कम येत्या सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. विशेषतः खरीप दोन हजार चोवीस मधील काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित जी अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नव्हती ती रक्कमही आता मिळणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान एका कार्यक्रमात एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही सर्व भरपाई जमा करणार आहे. आता शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम होता. पीक विमा पोर्टलवर भरपाई मंजूर झाल्याचं दिसत होते, पण प्रत्यक्षात पैसे खात्यात येत नव्हते. विमा कंपन्या सांगत होत्या की राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता भरलेलाच नाही, त्यामुळे आम्ही भरपाई देऊ शकत नाही. मात्र कृषी विभागाकडून सांगितलं जात होतं की राज्यानं आपला हप्ता जुलै महिन्यातच कंपन्यांना दिलाय. त्यामुळे शेतकरी गोंधळात होते की नेमकं खरं कोण बोलत आहे. काही ठिकाणी अशीही चर्चा होती की काही जिल्ह्यामध्ये भरपाईची रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त असल्यानं जोपर्यंत सरकारवरची रक्कम देत नाही तोपर्यंत भरपाई मिळणार नाही. त्यातच चालू खरीपापासून योजनेत मोठे बदल झाल्यानं मागची भरपाई मिळणार की नाही अशी भीतीही शेतकऱ्यांमध्ये होती.
परंतु आता या सगळ्या चर्चांना आणि संभ्रमाला पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे. केंद्रीय मंत्री मंत्रालयानं आता यात स्वतः लक्ष घालून विमा कंपन्यांना कडक सूचना दिल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्रालयानं राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्यांना स्पष्ट निर्देश दिलेत की शेतकऱ्यांची सर्व थकीत रक्कम सोमवारी वितरित करण्यासाठी सर्व तयारी पूर्ण करावी. केंद्रीय कृषी मंत्रालयानं विमा कंपन्यांना दिलेल्या सूचनानुसार विमा दाव्याची रक्कम तात्काळ मंजूर करावी, दाव्याची संपूर्ण तयारी करावी आणि थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी दाव्यावर डिजिटल स्वाक्षरी करावी. थोडक्यात सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात कोणतीही अडचण येऊ नये याची पूर्ण काळजी घेण्यास सांगण्यात आलं आहे. आतापर्यंत राज्य सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी अनेकदा सूचना देऊनही ज्या विमा कंपन्यांनी दाद दिली नव्हती त्यांना आता थेट केंद्रातून निर्देश आल्यानं ही प्रक्रिया पार पाडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आता सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष सोमवारकडे लागलंय. केंद्रीय कृषी मंत्री खरंच एका क्लिकवर आमच्या खात्यात आतापर्यंतचा सर्व थकीत विमा जमा करणार का, याकडे राज्यातील शेतकरी डोळे लावून बसलेत. सोमवारी या संदर्भात नेमकं काय घडतं याचा सविस्तर आढावा आपण घेऊच आणि दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.